जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका.
आता जरा ऐका.
लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
आता ऐका, आम्ही काँग्रेसचे सगळे नगरसेवक आहेत इथं आणि काँग्रेसचे सगळे नगरसेवक एकत्र, आजी माजी नगरसेवक सगळेजण एकत्र एवढ्यासाठी तुमच्या समोर आलोय की काय वेळेला भूमिका वेगवेगळ्या पद्धतीनं मांडल्या, सोशल मीडियामध्ये पण मांडल्या गेल्या आणि मग त्याच्यातनं गैरसमज निर्माण व्हायला लागले आणि म्हणून आम्ही आता आजची प्रेस जी बोलवली की आम्ही एकच एकसंघ नाही असं दिसायला नको म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेतली. आम्ही जोपर्यंत ह्या भाजपच्या उमेदवाराला पराभूत करत नाही तोपर्यंत एकसंघ आहे.
रविवारी या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री खाडे साहेबांचा निधी दिल्यानंतर आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्ही सर्वजण उपस्थित होताच. त्यावेळेला मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भाजपला पाठिंबा आहे असं कोणतंही विधान या ठिकाणी केलं गेलेलं नव्हतं. आम्ही फक्त त्यांनी निधी दिला म्हणून आभार मानायचा आहे एवढाच विषय या ठिकाणी आम्ही बोललेलो होतो. आम्ही या ठिकाणी उठून गेल्यानंतर सुरेश आवटी यांनी बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. मी काँग्रेस त्यावेळेलाही सांगितलं होतं की मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचाच राहणार. त्यामुळं कुणाला पाठिंबा द्यायचा अथवा काही गरज नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळं काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार देईल त्याच्यापणे आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत. आमच्या नेते खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम साहेब, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय जयश्रीदेवी पाटील हे जे नेते मंडळी ठरवतील त्या पद्धतीनं जो कोण उमेदवार देईल त्याच्या आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत आणि त्याच्या विजयासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत.
तर बघा, आमची पण भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी आमचे जे नेते जे उमेदवार देतील त्याच्या मागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्या मागच्या प्रेसमध्ये आता बापूंनी सांगितल्याप्रमाणेच की आम्हाला निरोप आलेला एक आणि इथं आलं झालं वेगळंच. त्यामुळे आमची भूमिका अजून हीच आहे, आम्ही काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेस पक्षावर राहणार आहे.
त्या दिवशी तुम्ही पण वेगळेच होता, जनतेला विचारून निर्णय घेणार असं तुम्ही
आणि जनतेत आम्हाला सगळ्यांना निरोप आला.
नाही, नेत्यांनी आम्हाला बोललं की नेत्यांनी आम्हाला बोललं, आम्हाला विचारलं काय काय झालं, त्यांना आम्ही सगळं समाधानकारक उत्तर दिलं. त्यांनी पण आमच्याशी, त्यांना माहिती आहे आम्ही त्यांच्याशी प्रामाणिक आहे, त्यामुळे त्यांनी पण ते स्वीकार केला.
पहिलीच वेळ आहे. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.